नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील ज्ञानकर्म संन्यास योग. त्यातील बारा श्लोकांचा अभ्यास आपण मागील व्हिडिओमध्ये केलेला आहे. आता पुढे चातुर्वर्ण्यमया सृष्टम गुण कर्म विभागशा तस्य कर्तारमपि मा विरुद्ध कर्तारमव्यय. भौतिक प्रकृतीचे तीन गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्मांना अनुसरून मी मानवी समाजाचे चार विभाग निर्माण केलेले आहेत. जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे, हे तू जाणून घे. तात्पर्य, भगवंत अखिल अस्तित्वाचे निर्माणकर्ता आहेत. सर्व गोष्टींचा त्यांच्यापासून उगम होतो. सर्व गोष्टींचे पालन त्यांच्याकडून होते आणि प्रलयानंतर सर्व गोष्टी त्यांच्यामध्ये सामावल्या जातात. म्हणूनच भगवंत सामाजिक व्यवस्थेच्या चार वर्णांचे उत्पत्तीकर्ता आहेत. चार वर्णांचा आरंभ बुद्धिमान मनुष्यांच्या विभागापासून होतो आणि या वर्गाला परिभाषिक शब्दात ब्राह्मण म्हटले जाते, कारण ते सत्व गुणामध्ये स्थित असतात. त्यानंतरचा वर्ग हा प्रशासकीय वर्ग आहे आणि त्यांना परिभाषिक शब्दात क्षत्रिय म्हटले जाते, कारण ते रजोगुणामध्ये स्थित असतात. वैश्य म्हणून ओळखले जाणारे व्यापारी वर्गातील लोक रजोगुण आणि तमोगुण यांच्या मिश्रणामध्ये स्थित असतात. शूद्र किंवा कर्मचारी वर्ग हा तमोगुणामध्ये स्थित असतो. भगवान श्रीकृष्णांनी जरी समाज व्यवस्थेच्या चार वर्णांची निर्मिती केली असली तरी ते यापैकी कोणत्याही वर्णामध्ये येत नाहीत. याचे खरे कारण असे की भगवान श्रीकृष्ण बद्ध जीवाच्या एका वर्गाने बनलेल्या मानव समाजातील बद्ध जीवाप्रमाणे नाहीत. मानवी समाज हा पशु समाजप्रमाणे आहे, परंतु मनुष्यांना पशु स्तरावरून उन्नत करण्यासाठी भगवंताद्वारे उपयुक्त वर्णाची निर्मिती करण्यात आलेली आहे, जेणेकरून कृष्ण भावनेचा पद्धतशीर विकास होऊ शकेल. एखाद्या विशिष्ट मनुष्याची कर्म करण्याची प्रवृत्ती ही त्याने प्राप्त केलेल्या गुणानुसार ठरवली जाते. भौतिक प्रकृतीच्या विविध गुणांना अनुसरून असणाऱ्या अशा जीवनाच्या लक्षणांचे वर्णन या ग्रंथाच्या अठराव्या अध्यायामध्ये करण्यात आलेले आहे. कृष्ण भावनाभावित मनुष्य ब्राह्मणाहून श्रेष्ठ असतो. जरी गुणांनी ब्राह्मण असलेल्या मनुष्याला ब्रह्म किंवा परम सत्याविषयी ज्ञान असणे आवश्यक आहे, तरी त्यांच्यापैकी बरेच जण भगवान श्रीकृष्णांच्या केवळ निर्विशेष ब्रह्मज्योतीचाच आश्रय घेतात.
पण जो ब्राह्मणांच्या मर्यादित ज्ञानापलीकडे जातो आणि पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांविषयीचे ज्ञान प्राप्त करतो, तो कृष्ण भावनाभावित मनुष्य अर्थात वैष्णव बनतो. कृष्ण भावनेमध्ये राम, नृसिंह, वराह इत्यादी सर्व विस्तारित वर्णांच्या पलीकडे आहे. त्यापैकी कृष्ण भावनाभावित मनुष्यही मानवी समाजाच्या सर्व विभागांच्या अतीत असतो, मग ते विभाग जाती, राष्ट्र किंवा योनींचे असोत. न मा कर्माणि लिम्पति न मे कर्मफले स्पृहा इति मा योऽभिजानाति कर्मभिर्न स बध्यते. कोणत्याही कर्मांनी मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफळाची आकांक्षाही नाही. माझ्या विषयीचे हे सत्य जाणणारा मनुष्यही कर्मफळांनी बद्ध होत नाही. तात्पर्य, भौतिक जगतातही घटनाबद्ध नियम आहेत आणि या नियमांद्वारे आपल्याला कळून येते की राजा कोणताही प्रमाद करू शकत नाही किंवा तो राष्ट्रनियमांच्या अधीन नाही. त्याचप्रमाणे भगवंत जरी भौतिक जगताचे निर्माता असले तरी ते भौतिक जगताच्या कार्यामुळे प्रभावित होत नाहीत. ते सृष्टीची निर्मिती करून सृष्टीपासून अलिप्त राहतात. तर जीव प्राकृतिक साधनांवर स्वामित्व गाजवण्याच्या आपल्या प्रवृत्तीमुळे भौतिक कार्याच्या कर्मफळातच गुंतून राहतात. एखाद्या संस्थेच्या स्वामीवर आपल्या कर्मचाऱ्यांच्या योग्य अथवा अयोग्य कार्याचे दायित्व नसून कर्मचाऱ्यांवरच कार्य अकार्याचे दायित्व असते. जीव आपल्या इंद्रिय तृप्तीच्या विशिष्ट कार्यामध्ये मग्न असतात आणि ही कार्य भगवंतांनी नेमलेली नसतात. अधिकाधिक इंद्रिय तृप्तीसाठी जीव या जगतामध्ये कर्मामध्ये मग्न असतात आणि त्यांना मृत्यूनंतर स्वर्गीय सुखाची अभिलाषा असते. भगवंत स्वतःमध्येच पूर्ण असल्यामुळे त्यांना तथाकथित स्वर्गीय सुखाचे मुळीच आकर्षण नसते. स्वर्ग लोकातील देवदेवता म्हणजेच भगवंतांनी आपल्या सेवेमध्ये नेमलेले सेवक आहेत. कर्मचारी ज्याप्रमाणे हीन सुखाची अपेक्षा करतात, त्याप्रमाणे स्वामी काही निम्न सुखाची अपेक्षा करू शकत नाहीत. भगवंत भौतिक कर्म आणि कर्मफळांपासून अलिप्त आहेत. उदाहरणार्थ, पावसाविना जरी विविध प्रकारच्या वनस्पती वाढवण्याची शक्यता नसली तरी पृथ्वीवर उगवणाऱ्या विविध प्रकारच्या वनस्पतींचे दायित्व हे पावसावर नसते. या वस्तुस्थितीची पुष्टी वैदिक स्मृतीमध्ये पुढीलप्रमाणे करण्यात आलेली आहे. निमित्तमात्र मेवासो सृजान्या सर्गकर्मणी प्रधान कारणीभूता यतो वै सृज्य शक्य. भौतिक सृष्टीमध्ये भगवंत हेच परमकारक आहेत.
निमित्त मात्र कारण म्हणजे ही भौतिक प्रकृती आहे, जिच्याद्वारे प्रकट विश्व दृष्टिगोचर झालेले आहेत. निर्माण झालेली प्राणीमात्रे विविध प्रकारची आहेत. उदाहरणार्थ देवता, मनुष्य आणि निम्न स्तरावरील पशु इत्यादी. हे सर्व प्राणी आपल्या गत काळातील बऱ्या वाईट कर्मफळांच्या अधीन आहेत. अशा कार्यासाठी भगवंत केवळ योग्य त्या सुविधा आणि प्रकृतीच्या गुणांचे नियम उपलब्ध करून देतात. पण भगवंतावर जीवमात्रांच्या भूतकाळातील किंवा वर्तमान काळातील कर्माचे दायित्व हे मुळीच नसते. वेदांत सूत्रामध्ये या तथ्यास पुष्टी देण्यात आलेली आहे. वैषम्य नैर्गुण्ये न सापेक्षत्वात भगवंत कोणत्याही जीवाविषयी कधीही पक्षपाती नसतात. स्वतःच्या कर्माचे दायित्व स्वतः जीवावर असते. भगवंत त्यांना भौतिक प्रकृती म्हणजेच बहिरंग शक्तीच्या माध्यमाद्वारे केवळ सुविधा उपलब्ध करून देतात. ज्याला या कर्माच्या नियमांचे गहन स्वरूप पूर्णपणे ज्ञात आहे, तो आपल्या कर्मफळांनी बद्ध होत नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जो मनुष्य भगवंताचे हे दिव्य स्वरूप जाणतो तो कृष्ण भावनेतील अनुभवी मनुष्य आहे आणि याप्रमाणे तो कर्माच्या नियमांनी कधीही बद्ध होत नाही. भगवंताचे दिव्य स्वरूप न जाणता भगवंतही सामान्य जीवाप्रमाणेच सकाम कर्म करतात असा विचार करणारा मनुष्य निश्चितपणे स्वतः सकाम कर्मफळांमध्ये गुंतून पडतो. मात्र परमसत्याचे स्वरूप जाणणारा मनुष्य म्हणजे कृष्ण भावनेत स्थिर झालेला मुक्त जीव होय. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात्त्वं पूर्वे पूर्वतरं कृतम्. प्राचीन काळातील सर्व मुक्त जीवांनी माझे दिव्य स्वरूप जाणून त्याप्रमाणे कर्म केले, म्हणून तू सुद्धा त्यांच्या पदचिन्हाचे अनुसरण करून आपले कर्म हे केले पाहिजेस. तात्पर्य, मनुष्यांचे दोन वर्ग आहेत. त्यापैकी काही जणांचे अंतःकरण विषयांनी पूर्णपणे भरलेले असते आणि काही जण विषय इच्छेपासून मुक्त झालेले असतात. कृष्ण भावना ही या दोन्ही प्रकारच्या लोकांना सारखीच हितकारक असते. ज्यांचे हृदय दूषित गोष्टींनी पूर्णपणे भरलेले आहे ते भक्तिमय सेवेच्या नियामक तत्वांचे पालन करून क्रमाक्रमाने शुद्ध होण्यासाठी कृष्ण भावनेचा अंगीकार करू शकतात.
ज्यांचे हृदय पूर्वीच अशुद्धीपासून निर्मळ झालेले आहे ते त्याच कृष्ण भावनेमध्ये कर्म करू शकतात, जेणेकरून इतर लोक त्यांच्या आदर्श कृतींचे अनुसरण करतील आणि त्याप्रमाणे आपले हित साधू शकतील. मूर्ख व्यक्ती किंवा कृष्ण भावनेतील नवसाधकांना अनेकदा कृष्ण भावनेच्या ज्ञानाविनाच कर्मातून निवृत्त होण्याची इच्छा असते. अर्जुनाच्या रणांगणावरील युद्ध कर्मातून निवृत्त होण्याच्या इच्छेला भगवंतांनी मान्यता दिली नाही. मनुष्याने केवळ कर्म कसे करावे हे जाणणे आवश्यक आहे. कृष्ण भावनायुक्त कर्मातून निवृत्त होऊन कृष्ण भावनेचा देखावा करत बसण्यापेक्षा श्रीकृष्णाप्रित्यर्थ कर्म करत राहणे हेच महत्त्वाचे आहे. या ठिकाणी अर्जुनाला सांगण्यात आलेले आहे की यापूर्वी सांगितल्याप्रमाणे भगवंतांच्या सूर्यदेव विवस्वानासारख्या पूर्व शिष्यांनी आचरण केले, तद्वत अर्जुनानेही त्यांच्या पदचिन्हांना अनुसरून कृष्ण भावना भावित कर्म करावे. भगवंतांना स्वतःची सर्व पूर्वकर्मे तसेच पूर्वीच्या लोकांनी कृष्ण भावना भावित होऊन कर्म केली त्यांची कर्मेही ज्ञात आहेत, म्हणून ते सूर्यदेवाच्या कर्मांचे अनुसरण करण्यास सांगतात. सूर्यदेवाने कर्म करण्याची ही कला भगवंतांकडून काही लक्ष वर्षापूर्वी अवगत केली. भगवान श्रीकृष्णांच्या अशा सर्व शिष्यांना या ठिकाणी पूर्व काळातील मुक्ती व्यक्ती असे म्हटले जाते, कारण ते श्रीकृष्णांनी नेमून दिलेल्या कर्माचे पालन करण्यामध्ये मग्न होते. किं कर्म किम कर्मेति कवयोऽप्यत्र मोहिता तत्त्वे कर्म प्रवक्ष्यामि यज्ञात्वा मोक्ष्यसे शुभात. कर्म काय किंवा अकर्म काय हे निश्चित करण्यात बुद्धिमान लोकही गोंधळून जातात. आता मी तुला कर्माचे वर्णन करतो आणि ते जाणल्यावर तू सर्व अशुभातून मुक्त होशील. तात्पर्य, कृष्ण भावनाभावित कर्म हे पूर्वकालीन प्रमाणित भक्तांचे उदाहरण अनुसरून करायचे असते. पंधराव्या श्लोकात याचा निर्देश केलेला आहे की असे कर्म स्वतंत्रपणे का करू नये यासंबंधी पुढील श्लोकात स्पष्टीकरण देण्यात येईल. कृष्ण भावनाभावित कर्म करण्यासाठी या अध्यायाच्या प्रारंभी सांगितल्याप्रमाणे मनुष्याने गुरुशिष्य परंपरेतील प्रमाणित व्यक्तीच्या आदेशानुसार आचरण केले पाहिजे.
कृष्ण भावनेची पद्धती सर्वप्रथम सूर्यदेवाला सांगण्यात आली. सूर्यदेवाने ती आपला पुत्र मनुला सांगितली. मनुने आपला पुत्र इक्ष्वाकूला सांगितली आणि अशा प्रकारे अत्यंत प्राचीन काळापासून ती पद्धती पृथ्वीवर चालत आलेली आहे. म्हणून मनुष्याने गुरु शिष्य परंपरेतील पूर्वप्रमाणित व्यक्तींच्या चरणचिन्हांचे अनुसरण केले पाहिजे. अन्यथा बुद्धिमान मनुष्यही आदर्श कृष्ण भावनायुक्त कर्मांविषयी गोंधळून जातात. यास्तव प्रत्यक्ष भगवंतांनीच अर्जुनाला कृष्ण भावनेचे ज्ञान देण्याचे ठरवले. प्रत्यक्ष भगवंतांनीच अर्जुनाला उपदेश दिल्याने अर्जुनाच्या पदचिन्हांचे अनुसरण करणारा मनुष्यही निश्चितच कोणत्याही परिस्थितीत गोंधळून जात नाही. असे सांगितले जाते की केवळ अपूर्ण प्रायोगिक ज्ञानाद्वारे धर्माचा मार्ग निश्चित करणे शक्य नाही. वास्तविकपणे धर्माचे तत्व केवळ भगवंतच सांगू शकतात. धर्म तु साक्षात भगवंत प्रतिनम. अपूर्ण तथा चुकीच्या तर्काच्या आधारे कोणत्याही मनुष्य धर्माची निर्मिती होऊ शकत नाही. मनुष्याने ब्रह्मदेव, शिव, नारद, मनु, चतुष्कुमार, कपिल, प्रल्हाद, भीष्म, शुकदेव गोस्वामी, यमराज, जनक आणि बळी महाराज यासारख्या महाजनांच्या पदचिन्हांचे अनुसरण केले पाहिजे. तर्काद्वारे धर्म अथवा आत्मसाक्षात्कार म्हणजे काय हे जाणणे शक्य नाही. म्हणून आपल्या भक्तांवर अहेतुकी कृपा करण्यासाठीच भगवंत प्रत्यक्ष अर्जुनालाच कर्म आणि अकर्म काय याचे वर्णन करून सांगतात. केवळ कृष्ण भावनाभावित कर्म केल्यानेच भौतिक अस्तित्वाच्या जंजाळातून मुक्त होता येते. कर्मणो ह्यपि बोद्धव्य बोद्धव्य च विकर्मणा अकर्मणश्च बोद्धव्य गहना कर्मणो गती. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. तात्पर्य, मनुष्य जर भौतिक बंधनातून मुक्त होण्याविषयी गंभीर असेल तर त्याने कर्म, अकर्म आणि विकर्म यातील भेद हा जाणला पाहिजे. मनुष्याने कर्म, त्यापासून निर्माण होणारे कर्मफळ आणि विकर्म यांचे स्वतः पृथक्करण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, कारण हा एक अत्यंत गहन विषय आहे. कृष्ण भावना आणि त्यानुसार केले जाणारे कर्म जाणण्यासाठी त्याने स्वतः आणि भगवंत यांच्यातील संबंधाविषयीचे ज्ञान प्राप्त करणे आवश्यक आहे. या संबंधाचे पूर्ण ज्ञान होणारा मनुष्य जाणतो की प्रत्येक जीव हा भगवंतांचा शाश्वत सेवक आहे आणि म्हणून जीवाने कृष्ण भावनेमध्ये कर्म करणे अत्यावश्यक आहे. संपूर्ण भगवद्गीता याच उद्देशाने निर्देश करते. या कृष्ण भावनेच्या विरुद्ध असणारा इतर कोणताही सिद्धांत आणि त्यानुसार केले जाणारे कर्म म्हणजेच विकर्म किंवा निषिद्ध कर्म होय. हे सर्व जाणून घेण्यासाठी मनुष्याने कृष्ण भावनेतील अधिकृत व्यक्तींच्या सत्संगाने त्यांच्याकडून रहस्य जाणून घेतले पाहिजे. असे करणे म्हणजे प्रत्यक्षपणे साक्षात भगवंताकडून ज्ञानप्राप्ती केल्याप्रमाणे आहे. अन्यथा अत्यंत बुद्धिमान व्यक्तीही गोंधळून जातील. कर्मण्यकर्म य पश्येद कर्मणि च कर्म या स बुद्धिमान्मुवेषु स युक्तम कृतं कर्म कृतम. जो कर्मात अकर्म पाहतो आणि अकर्मात कर्म पाहतो तो बुद्धिमान मनुष्य आहे. तो जरी सर्व प्रकारच्या कर्मांमध्ये मग्न असला तरी दिव्य स्तरावरच स्थित असतो. तात्पर्य, कृष्ण भावनायुक्त कर्म करणारा मनुष्य स्वाभाविकपणे कर्मबंधनातून मुक्त असतो. तो आपली कर्म श्रीकृष्णाप्रित्यर्थ करत असल्या कारणाने त्याला कर्मांच्या परिणामांपासून सुखदुःखे भोगावी लागत नाहीत. म्हणून श्रीकृष्णाप्रित्यर्थ तो जरी सर्व प्रकारचे कर्म करण्यात मग्न असला तरी तो मानव समाजातील बुद्धिमान मनुष्य आहे. अकर्म म्हणजे फलरहित कर्म होय. निर्विशेषवादी साधक भीतीमुळे सकाम कर्म थांबवतात, जेणेकरून कर्मफळामुळे आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर कोणताही अडथळा निर्माण होऊ नये. मात्र भगवंताचे साकार रूप जाणणारा मनुष्य निश्चितपणे जाणतो की आपले स्वरूप म्हणजे आपण भगवंतांचे नित्यसेवक आहोत. त्यामुळे तो कृष्ण भावनाभावित कर्मांमध्ये संलग्न राहतो. तो सर्व काही श्रीकृष्णांप्रित्यर्थ करत असल्या कारणाने आपल्या सेवा कार्यामुळे केवळ दिव्य आनंदाचीच प्राप्ती करत असतो. या मार्गाचा अवलंब करणारे भक्त इंद्रिय तृप्तीच्या इच्छेपासून मुक्त असतात. श्रीकृष्णांची नित्य सेवा करण्याच्या जाणीवेमुळे मनुष्य सर्व प्रकारच्या कर्मबंधनातून मुक्त होतो. अशा प्रकारे आज आपण भगवद्गीतेतील ज्ञानकर्म संन्यास योगामधील अठरा श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. उर्वरित श्लोकांचा अभ्यास पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.